म्हैस बघून घ्या मित्रांनो, आज अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार, नांदेड कामठा म्हैस बाजारमध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी शेतकरी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो. शेतकऱ्याची आहे ना भाई?
हो.
हा, पहिल्यावर आहे दुसऱ्यानं?
दुसऱ्या.
दुसऱ्यानं. पहिल्या वेताला किती पिळीला?
साडेतीन.
साडेतीन लिटर पिळलेली आहे पहिल्या वेताला. असं जवळ एक म्हशीच्या शेपूट गोंडा पांढरा आहे, कपाळाला चंद्री आहे. मामा शांत आहे ना म्हैस?
हो.
बरं, काय किंमत ठेवली?
तिची एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार सांगायला. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
तिला दहा बारा दिवस राहील.
दहा बारा दिवस राहिले तर साडेतीन लिटरची गॅरंटी सांगायला एक लाख पाच हजार किंमत. गावरानमध्ये येते ना मग? सोडा बरं एक जण. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद शहाण्णव झिरो दोन छप्पन बहात्तर.
नव्वद शहाण्णव झिरो दोन छप्पन बहात्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ए मुंडे, बघून घ्या मित्रांनो, एक पाच किंमत सांगायला तर. आणा इकडे, म्हणून तर थांबिलो. मामा जमून देणार कमी रमी करून. हो, इकडे बोला तुम्ही, कमी रमी होईल ना किमतीमध्ये? हा, ठीक आहे. ही कुठली हो भया? काय किंमत ठेवली? हा, एक लाख पाच हजार रुपये सांगायले. तर गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. शेतकऱ्याचे आहे व्यापारी? शेतकरी. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. गावरानमध्ये म्हैस काय दुधाला चाललेली आहे ना? हा, सहा सहा लिटर चाललेली आहे. वडा पुढे टाइमला सहा लिटर. बर, गॅरंटी राहील दुधाची. मोबाईल नंबर सांगा. त्र्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी त्र्याऐंशी ऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे मित्रांनो. गावरानमध्ये म्हैस कमी रमी करून देणार. कुठली आहे म्हैस?
हा, देगावचे.
देगाव. बघून घ्या, देगावची म्हैस आहे. कोण्या जातीत येते? सोडा केला जापरमध्ये येते. किती दिवस राहिलेत? आठ दिवस राहिलेत. बघून घ्या. काय किंमत सांगितली?
तिची एक पस्तीस.
चिकट गाळाली आज इथे वाटाले हो.
येईना हो, ते गाडी नाही, गाडी नाही गाडी.
हा, एक पस्तीस म्हणाल्या. काय चालली दुधाला?
तिने सहा सहा बारा चेली दिवसाला.
बारा प्लस चाललेली आहे दिवसाला. सडा कासामध्ये अंतर. वडाभर पुढे थोडं.
वडा थोडी वडा राजा शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो. अशी घ्या इकडे.
अशा अशी इकडे केले घ्या आता बघा आठ रुपये.
आले आले. जापरमध्ये किती वेळा येताना असेल दादा?
आता हे तिसरी नाही दादा.
तिसऱ्या नाही. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट सव्वीस चोपन्न एक्क्याऐंशी.
चोपन्न एक्क्याऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. शेत शेतकरी की व्यापारी? शेतकरी. चालेल. ते कोणाचे?
ही आपली नाही दुसरी.
कोणी आहे का इथे तुमचे? होय. काय सांगायला मग? हा नव्वद हजार रुपये सांगायले. बघून घ्या. कोण्या गावची होय? हा कुठे येते?
खानेगाव बाळा आकडा बाळा
आकाडा बाळापूर बसला हाणेगावची म्हैस आहे. किती दिवस राहिलेत मग?
एक दोन दिवस राहील.
दोन दिवस राहिलेत. तुम्ही घरी पिळलेली आहे का? किती पिळले टाइमला दूध? पाच लिटर एका टाइमला, दहा लिटर दिवसात दिलंय. हा बघून घ्या मित्रांनो, ऑर्डरची क्वालिटी. गावरानमध्ये म्हैस आहे. दहा लिटरची गॅरंटी द्यायली दिवसात. मामा गॅरंटी राहील दुधाची दहा लिटरची. काय किंमत ठेवली? नव्वद हजार रुपये म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, शेपूट गोंडा पांढरा आहे. हाणेगाव म्हणल्या का?
कानेगाव कानेगाव.
कानेगाव. मोबाईल नंबर सांगितला का मग? सांगा बरं.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो तीन शहात्तर त्र्याण्णव त्र्याण्णव.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो तीन शहात्तर त्र्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. होतील कमी रमी किमतीला. हा कुठले आदामाशे?
असे
आशेगाव वसमत. हे पहिला रो आहे का अलीकडे?
पहिला
पहिला रो. काय किंमत ठेवली याची?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये सांगालेत. पहिला रो. किती दिवस राहिलेत?
दहा बारा दिवस घेईल.
दहा बारा दिवस शिल्लक हात. ही पलीकडे दुसऱ्यानं काय किंमत ठेवली?
ती दुसरी नाही. तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दूध वगैरे काय पिळले तिचं?
नाही, काही नाही.
बर, पार्टी घेतली होती. बर, बघून घ्या मित्रांनो, पहिला रुची शेपूट गोंडा पांढरा आहे. दहा बारा दिवस शिल्लक हात म्हणाले. बघून घ्यायचे. आईला त्या डॉक्टरच्या वरलं झालं मग काम.
नाही येत नाही ते.
असे आहे समोर दाजीजा समोर तो. हिचे किती दिवस राहिले तुम्हाला?
तिचे बी दहा बारा दिवस.
दहा बारा दिवसाची काय किंमत म्हणल्या?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट तेरा सत्याहत्तर त्र्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. दोन्ही म्हशी कमी रमी होतील. तुम्ही राहा संघ जमून द्यायला. कुठले आहे जापरा? हा मेंढल्याची. किती वेळ वेताला आहे? किती वेळ वेताना असेल? तिसऱ्यानं असलेली मेंढल्याची. बघून घ्या मित्रांनो, म्हैस आहे या ठिकाणी जाफरमध्ये. पिळी का दादा घरी?
हो.
हा पहिल्या वेताला पिळी. काय चालली दुधाला?
पाच पाच दे.
पाच पाच लिटर टाइमला. बर, दिवसाला दहा लिटर दूध दिलेले आहे. वर सोडून वडाभर पुढे सोडा एक जण. बघून घ्या, शेतकरी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करालो मित्रांनो मी.
वर किती दिवस राहिलेत? दहा बारा दिवस शिल्लक हात. चाल वडा अलीकडे. मोबाईल नंबर सांगा. ब्याण्णव झिरो नव्वद एकतीस बत्तीस शहाण्णव झिरो नव्वद
ब्याण्णव झिरो नव्वद बत्तीस बत्तीस सहा.
ब्याण्णव झिरो नव्वद बत्तीस बत्तीस सहा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की कमी रमी होतील किमतीला? हा चालते, ठीक आहे.
अर्धा
अर्धापूर शेतकरी व्यापाऱ्याचे
शेतकरी
शेतकऱ्याचे होय. पप्पा नाहीत का सोबत?
हा तिकडे
बाहेर गेले. मोबाईल नंबर सांगायचे का? काय किंमत सांगायला तिची?
एक एक लाख
एक लाख रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो. गावरान आणि मुरामध्ये क्रॉस असलेली, कपाळाला चंद्री असलेली म्हैस आहे. हो घेऊ. एक लाख रुपये म्हणले पप्पा. दूध किती पिळले रिजे?
तिथे पाच पाच लिटर.
पाच लिटर टाईमला. बर, गॅरंटी राहील दुधाची. अशी आहे समोर. सांग मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस साठ साठ अठ्ठावन्न वीस
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव तेवीस साठ अठ्ठावन्न वीस.
साठ अठ्ठावन्न वीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर पप्पाला सांग म्हणा, फोन आले तर जमून द्या म्हणलं म्हणा. हां, चॅनलवर टाकली म्हणा म्हैस. बघून घ्या मित्रांनो. यायला यायला दोन बघून घ्या. शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे. किती दिवस राहिलेत भाई याचे?
त्याचे आठ दिवस.
आठ दिवस राहिलेत शिल्लक. मामा हिचे काय सांगायला? हा, एक लाख पंधरा हजार. कोणती जात होय? मुरामधून आहे. मामा पहिलं पिळली का दुधाला? टाईमला पाच लिटर गॅरंटी राहील दुधाची. बर, पाच लिटरची गॅरंटी राहील म्हणाले तर. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव पासष्ट एकोणसत्तर त्रेसष्ट अठ्ठावीस अठ्ठावीस
शहाण्णव पासष्ट एकोणसत्तर त्रेसष्ट अठ्ठावीस. कोणतं गाव?
रोडगी.
रोडगी कुठे येते? अर्धापूर पसल्या रोडगीची होय. शेतकऱ्याची होय ना मामा म्हैस? बस, स्वतः पिळलेली आहे. किती वेळा आहे आता हे? तिसऱ्या वेताला आहे. चालते, ठीक आहे. वडा बरं पुढे थोडं. किती दिवस राहिले म्हणले मामा? दहा दिवस राहिले शिल्लक व्हायचे. ठीक आहे, ठीक आहे. हदगाव तालुका, गाव नेवगा. कोणती जाते ते?
गावरानी.
गावरानमधून आहे. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
तिचे पंधरा दिवस.
म्हशी जवळ जा पलीकडे. पंधरा दिवस राहिलेत. काय किंमत ठेवली?
तिची किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले. तर किती वेळा त्याला आहे?
दुसरी.
दुसऱ्या. पहिलं काय दूध पिळले?
साडेतीन दिलं.
साडेतीन लिटर दिलंय. दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो, बघून घ्या. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाले. किती दिवस राहिलेत मला? पंधरा.
पंधरा दिवस, पंधरा दिवस.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव सदतीस एक्क्याण्णव सदतीस तीस अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
एक्क्याण्णव सदतीस तीस अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देता की किमतीत कमी रमी होईल ना?
हो.
हां, चालते, ठीक. कोणतं गाव म्हणले?
निवघा, निवघा बाजार.
निवघा बाजार. चालते, ठीक. म्हैस हातगावची होय.
हातगाव.
किती आता म्हशी? दोन. काय किंमत सांगितली याची?
एकवीस.
एक लाख वीस हजार. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
आठ दिवस घेते.
आठ दिवस राहिलेत खाली व्हायचे. किती वेळ वेताना असेल?
दुसरं.
दुसऱ्या वेताला आहे, बघून घ्या. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगाले. मामा, काय दुधाची गॅरंटी? पाच लिटर टाइमला, दहा लिटर प्लस. गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. आठ दिवस शिल्लक राहिलेली म्हैस आहे. हिचे काय सांगायले?
तिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायले, बघून घ्या. पहिला रो आहे होय? पहिला रो आहे का ही?
नाही, दुसरं दुसरं.
दुसरं आहे बी. हिचं काय पिळ आहे दूध? हिच चार चार पिळ आहे. चालते, चार चार लिटर दूध आहे म्हणजे पंच्याण्णव हजार सांगायले, बघून घ्या.
हा ना.
गाव कोणतं म्हणलं मग?
हातगाव.
हातगाव. मग व्यापारी शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अडतीस चौऱ्याण्णव अकरा पंचावन्न.
सत्तर अडतीस चौऱ्याण्णव अकरा पंचावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार की कमी रमी होतील मग?
हो हो, सांगायचे होत.
हा, हे सांगायचे.
हो हो, क क- कमी जास्त होतात.
गिरायकानं फोन वगैरे केला, संपर्कात आला तर जमून देणार. चालते, ठीक आहे. <laughs> कोणतं गाव म्हणल्या? डोरली.
टाकळगाव, टाकळगाव.
कुठलं टाकळगाव?
दोरली पैसे.
तामशाच्या पुढं टाकळगावचे, बघून घ्या. मला कोणती जात म्हणा मामा?
गावरान, गावरान.
गावरानमधून आहे, बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायले. दूध पिळे मामा तुम्ही?
दूध आठ लिटर.
आ आ दिवसाला चार चार लिटरची गॅरंटी.
आठ लिटर आठ.
बरं बरं, बघून घ्या. चार चार लिटरची गॅरंटी झाली. ऑर्डरची क्वालिटी वगैरे बघून घ्या. सोडा वडा बरं मामा.
आणा अलीकडे.
यायची एक या.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल शहाण्णव सत्तावन्न त्र्याण्णव एकोणीस एकेचाळीस.
हा. शहाण्णव सत्तावन्न त्र्याण्णव एकोणीस एकेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
जमून देणार, जमून देणार.
किमतीला कमी रमी होतील?
कमी रमी होते.
बर, ठीक. ही घ्या म्हणल्या का?